ती विचारायची आहे की केंद्रीय नेतृत्वानं Ashish Shelar यांना लोकसभा लढायला सांगितलं होतं, शेलार तयार नव्हते, खरं आहे का खोटं आहे?
खोटं आहे.
मग तिथे Ujjwal Nikam लढावेत हा विषय कोणाच्या सुपीक डोक्यातून आला?
सामूहिक नेतृत्वातून.
मग सामूहिक नेतृत्वाला लक्षात नाही आलं की तुलनेनं निकम हे कमकुवत ठरू शकतात, कारण राजकारणात ते नवखे आहेत.
आम्ही केलेल्या अवलोकनाचे सर्व बिंदू जाहीर करणं संयुक्तिक नाही.
तुम्ही ज्या अवलोकनाचा आधार घेताय, मुळात आता हाच एक कळीचा मुद्दा बनलेला आहे चर्चेमधला आणि तो तुमच्यापर्यंत पोचला असेल की हा जो काही सर्वेचा बागुलबुवा उभा राहिला त्यातूनच भाजपनं अनेक जागा हडपायचा प्रयत्न केला. मग शिंदेचे समर्थक असोत की अजित पवारांचे असोत, दोघांनाही या भाजपाच्या सर्वेच्या विरोधात बोलण्याचं निमित्त मिळतं.
मला वाटतं की या निवडणुकीत आम्हाला अपेक्षित यश मिळालं नाही. आमच्या काही चुका झाल्या, काही गोष्टी आमच्याकडनं झाल्या पाहिजे होत्या त्या झाल्या नाहीत. या सगळ्याचं एक अवलोकन आम्ही केलेलं आहे आणि त्या आधारावर पुढची रणनीती ठरवलेली आहे. आता ते मुद्दे परत बाहेर काढणं हे पक्षहिताचं नाही.